नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्ही सर्वजण नवोदय परीक्षेची तयारी करत आहात. नवोदय परीक्षेचीच नव्हे तर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा प्रकारचे आपण गणिताचे व्हिडिओ बनवत आहोत. नवोदयचे गणित सोडवत असताना सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी, सर्व स्पर्धा परीक्षेचं गणिताची तयारी होत असते. नवोदय परीक्षेचं गणित यामध्ये काही गणित हे काही काठिण्य पातळीवरचे असतात, म्हणजेच त्यामुळेच विद्यार्थ्यांचा नवोदयला नंबर लागत नाही किंवा नवोदय विद्यार्थी परीक्षेमध्ये प्रवेश मिळत नाही. मग अशा प्रकारचे काठिण्य पातळीवरचे प्रश्न प्रत्येक घटकावरचे असतात. तर आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया यावरचे काठिण्य पातळीवरचे प्रश्न प्रश्नामधला पहिला प्रश्न आपण अभ्यासू. चौकट दिली पहा रिकामी, वजा 31.83 बरोबर 31.57, तर चौकटीमधील संख्या आहे. खूप सोपं उदाहरण आहे पहा. या चौकटीमधल्या संख्येमधून जर 31.83 वजा केले तर 31.57 उरतात. म्हणजेच काय, तर 31.583 मध्ये आपल्याला काय करावं लागेल, 31.57 मिसळावे लागतील. चला मग बेरीज करू आपण. 31.83 अधिक 31.57, 7 आणि 5, 7 आणि 3 10 शिला शून्याचा हातचा आला 1, 8 आणि 5 13 आणि 14 शिला 4चा हातचा आला 1, 1 आणि 1 2 आणि 1 3 आणि 6, 63.40. म्हणजे 4च्या पुढं शून्य नसला तरी चालतंय. 63.4, पर्याय क्रमांक 2. पहा, आरवने 25.5 रुपयांची रंगपेटी व रुपये 4 रुपये 50 पैसे किमतीचे पेन व 22 रुपयांची एक वही विकत घेतली. दुकानदारास त्याने 100 रुपयाची नोट दिली. दुकानदाराकडून त्याने किती रक्कम परत घ्यावी? खूप सोपं उदाहरण आहे पहा. त्याने रंग पेटी घेतलेली आहे 25.5 रुपयाची आणि 2.5-4.5 रुपयाचं पेन घेतलाय आणि 22 रुपयांची वही घेतली आणि सगळी रक्कम किती झाली ते आपण काढू आणि मग नंतर दुकानदाराला कडून त्याने किती पैसे येणार परत ते काढू. चला, किती? 25.5 रुपये. 25.5 रुपयाची आपण काय घेतली? रंगपेटी. किती झाली? 25.5, म्हणजेच 25 रुपये 50 पैसे, 25.5. आता रंगपेटी झाली. आता पेन बघा, पेन कितीचा आहे? पेन आहे 4.5 रुपये, म्हणजे 4 रुपये 50 पैसे. चला पुढं 22 रुपयांची वही आहे. वही किती रुपयाची? 22. आता टोटल किती रुपये झाले आपण काढू, बेरीज करू. 0 5 5 10 शिला शून्याचा हातचा आला 1, 6 आणि 4 10 2 12 शिला दोनाचा हातचा आला 1, 52 रुपये झाले बघा. टोटल 52 रुपये झाले. आणि त्यांनी दिले दुकानदाराला किती रुपये दिले? 100 रुपयाची नोट आहे. मग दुकानदार किती रुपये परत देईल? तर पहा, 100 मधून 52 वजा करू, 10 मधून 2 गेले 8, 9 मधून 5 गेले उरले 4, म्हणजे तो दुकानदार 48 रुपये परत देईल. पर्याय क्रमांक बघा, एक गाडी ताशी 45 मैल या गतीने जात आहे तर तिचा ताशी वेग किती किलोमीटर आहे? ताशी वेग दिलेला आहे पण 45 दिलेला आहे, ते मैलामध्ये दिलेलं आहे. आपल्याला विचार किलोमीटर म्हणजे किती, तर पहा एक लक्षात घ्यायचं, मग एक मैल बरोबर किती, एक पहिल्यांदा आपल्या लक्षात आलं पाहिजे. एक मैल बरोबर 1.6 किलोमीटर. मग 45 मैल बरोबर किती होईल? मग 45 मैल बरोबर, आता बघा एकाचे दिले 45 काढायचे म्हणून गुणाकार करायचा, 45 गुणिले 1.6. आता दशांश असल्यानंतर दशांश बघायचा नाही, अगोदर गुणाकार करायचा, नंतर आलेल्या उत्तर दशांश द्यायचा. 16 85 ला शून्याचा हात आले 8, 16 चौक 64 आणि 8 72, एक स्थळ दशांश होता म्हणून तो इथे दिला, दशांशच्या पुढे शून्य आला म्हणजे निघून गेला, म्हणजे 72 किलोमीटर प्रति तास वेगाने जाईल. पर्याय क्रमांक 4.8 मीटर लांबीच्या एका पाईपचे 7 ठिकाणी कापून समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्यांची लांबी किती? 7 ठिकाणी कापलाय पाईप, पाईपाची लांबी दिली 4.8 मीटर. आता एक लक्षात घ्यायचं, 7 ठिकाणी कापला म्हणल्यानंतर त्याचे 8 तुकडे होत असतात. मग प्रत्येक तुकड्याची लांबी किती म्हटलेले, मग प्रत्येक तुकड्याची म्हणजे एका तुकड्याची लांबी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 7 ठिकाणी कापला तर 8 तुकडे झालेत म्हणजे 8 नी त्याला भागावं लागेल, म्हणजे 4.8 भागिले 8 असं करा, नाही तर उभ्या मांडणीत करा, कोणतंही चालतंय. 4.8 भागिले 8, 8 नी काही 4ला भाग जात नाही, भाग शून्याचा दिला, खाली शून्य मांडले, 4तून शून्य गेले, 4च उरले, दशांश वर मांडला, खाली 8 आले, 48 झाले, 8 6 48. 5 0.6 काय मीटर आहे, मीटर आहे, मीटर मध्ये, पण आपल्याला ह्याच्यात पर्यायामध्ये 6 मीटर मध्ये नाही, त्याचा आपण सेंटीमीटर मध्ये पर्याय आहे, मग 6चा सेंटीमीटर करू 0.6. आता सेंटीमीटर करत असताना सेंटीमीटर 100 सेंटीमीटरचा 1 मीटर असतो, म्हणून आपल्याला ह्या 0.6 सेंटीमीटर करायचे, म्हणून ह्याला 100 नी गुणावं लागेल. 100 नी गुणत असताना अगोदर दशांश बघायचा नाही, 6 100 नी 6 ला गुणलं 600 आले. आता दशांश देऊन टाकू, किती स्थळ दशांश होता, एक स्थळ दशांश होता, म्हणजे तो इथं आला, इथं आला आणि त्याच्या पुढे 0 आला म्हणजे तो निघून गेला, म्हणजे उत्तर आलं 60 सेंटीमीटर. पर्याय क्रमांक डी. पातळीवरील प्रश्न याच्यातलं शेवटचं उदाहरण अभ्यासत आहोत आपण. तत्पूर्वी तुम्हाला जर माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल किंवा माझे गणित शिकवून जर समजत असतील तर कृपया आपले माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर मित्रमैत्रिणींना आपले व्हिडिओ शेअर करा. चला, दोन संख्यांची बेरीज 1425.5 असून त्यापैकी एक संख्या 375.05 आहे, तर दोन संख्यांची वजाबाकी किती? दोन संख्यांची बेरीज दिली, त्यातली एक संख्या दिली, नंतर आपण दुसरी संख्या काढण्यासाठी काय करू, त्या बेरजेमधून एक संख्या वजा करू. बेरीज किती दिली पहा, 1425.5. त्यातली एक संख्या दिली बघा 375.05. दुसरी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, त्या बेरजेमधून ती पहिली संख्या वजा करावी लागेल. इथं पहा, इथं दोन स्थळ आहेत, वर एकच स्थळ आहे, एक शून्य मांडून घ्या. बघा 10 मधून 5 गेले, उरले 5, इथं 4 राहिले, 4तून 0 गेला 4च, 5तून 5 गेला 0, इथं 12 मधून 7 गेले 5, 3तून 3 गेले 0. हे बघा 1050 ही झाली दुसरी संख्या. आता यांच्यामधली वजाबाकी किती विचारली आपल्याला, वजाबाकी म्हणजे ही झाली एक संख्या, पहिली संख्या आपण इथं पाहिली होती आहे दिलेली, आणि दुसरी संख्या आली. आता यांच्यातला वजाबाकी किती, आता वजाबाकी काढू आपण, करू आपण वजाबाकी. तर मोठी संख्या कोणती पाहतात आता निघलेली 1050.45 वजा, आता मोठ्यातून लहान वजा करायची म्हणून मोठी संख्या अगोदर वर लिहिली 375.05. 5तून 5 गेले 0, 4तून 0 गेले 4, दशांशला दशांश, 10 मधून 5 गेले 5, इथं राहिले 4, 14 मधून 7 गेले 7, 9 मधून 6, म्हणजे 675.40. बघा दशांशच्या पुढे जर संख्या असतील आणि त्याच्या पुढे शून्य नाही दिल्या तरी चालतंय. पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर असेल. धन्यवाद, शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ ऐकल्याबद्दल सर्वांचे आभार.